आज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची 336वी पुण्यतिथी असून या निमित्ताने पुणे जिल्ह्यातील वढू बुद्रुक येथील संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी दर्शन घेतले. यावेळी अजित पवार यांनी इथे उभारण्यात येणाऱ्या भव्य स्मारकाबाबतची महत्त्वाची माहिती दिली. राज्य शासनाने वढू बुद्रुक आणि तुळापूरसाठी शंभूराजांच्या जागतिक दर्जाच्या स्मारकासाठी सुमारे 397 कोटी रुपयांचा निधीचा विकास आराखडा यापूर्वीच मंजूर केलाय. त्यानंतर अजित पवार यांनी अर्थसंकल्पात त्यासाठी 270 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याने या स्मारकाच्या कामाला गती मिळून वेगाने सुरुवात झाली. स्मारकासाठी निधी मंजूर केल्याने स्मारकाच्या कामाला वेगाने सुरुवात झाली. आज त्यांनी शंभूराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतल्यानंतर ट्विट केलं, आज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त वढू बुद्रुक येथील महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं आणि कृतज्ञतापूर्वक अभिवादन केले. येथे स्मारक उभे राहिल्यानंतर येथील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व वाढणार आहे, तसेच पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे.